राज्यासह देशभरातील टोल नाके आज मध्यरात्रीपासून सुरू होणार आहेत. टोलमुक्तीमुळे कंत्राटदारांना झालेल्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी पैसे देण्याऐवजी टोलवसुलीची कालमर्यादा वाढवून देण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. टोलमुक्तीचा आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आज मध्यरात्रीपासून राज्यभरासह देशभरातील सर्व महामार्गावर पुन्हा टोल भरावा लागणार आहे. नोटाबंदीच्या निर्णयानंतर राज्यातील पासष्ट टोलनाक्यावर वसुली बंद होती. राज्यात दिवसाला साडेसहा कोटी रुपयांची टोलवसुली होते, परंतु तीन आठवडे टोलवसुली बंद असल्याने कंत्राटदारांना एकशे पंचवीस कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. त्यामुळे कंत्राटदारांनी राज्य सरकारकडे नुकसान भरपाईची मागणी केली, पण कंत्राटदारांना पैसे देण्याऐवजी टोलवसुलीची कालमर्यादा वाढवून देण्याचा विचार सरकार करणार आहे. मात्र ही वसुली सर्वसामान्यांच्या खिशातूनच होण्याची शक्यता आहे. राज्यातील पासष्ट टोलनाक्यांपैकी त्रेपन्न टोलनाक्यावर लहान वाहनं वगळता जड आणि मोठ्या वाहनांकडून वसुली केली जाते. पण Mumbai entry point, Mumbai Pune express वेसह बारा टोलनाक्यावर सर्वच वाहनांकडून टोल घेतला जातो.